And education amongst fellow teachers. At the outset, I feel delighted to appreciate enthusiastic effort made by the team led by respected Dilip Dada Patil, Professor Nitin Bari, Doctor Avinash Badgujar, Doctor Sunil Baviskar, Doctor Bhakkad, and Doctor Chandrasekhar Wani for this noble event. I wish you, all organizers, eminent speakers, and participants the best to accomplish the objective of this webinar. I thank you for giving me the opportunity to be with you all through in this event. Thank you very much.
Thank you very much, sir. Doctor Chhajed sir, very much thank you. Uh, friends, today we have the topic for the session, opportunities.
मी या संघटनेचा खर तर आभार व्यक्त करतो. त्यासोबतच इथे अनेक लोक जे सहभागी झालेली आहेत, यूट्यूबवर आहेत, यासोबतच या ठिकाणी झूम ॲपवर आहेत, काही जणांनी फेसबुक लाईव्ह सुद्धा केलेलं आहे. या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. खरं तर ही एक मोठी संधी आहे. तत्पूर्वी एक थोडीशी ही गोष्ट सांगायला हरकत नाही की इथे मी मराठीत आज बोलणार आहे आणि दुसरी गोष्ट मतलब यहाँ पे बहुत सारे लोग जो हिंदी भाषिक है, जो इंग्लिश इंग्लिश खरं तर ही एक मोठी संधी आहे. तत्पूर्वी मेरे एक दोस्त है जो उत्तर प्रदेश से है और एक हिमाचल से जो यहाँ पे ज्वाइन हुए हैं. उन्होंने मुझे कहा था कि प्रमोद सर, अगर आप चाहो तो हिंदी में हमसे बात कर सकते हैं क्या, वार्तालाप कर सकते हैं क्या? तो मुझे बहुत खुशी होती अगर शायद मैं हिंदी में कर सकता था, लेकिन मैंने थोड़ा सा आ, सोचा कि दो तीन दिन से मैं सोच रहा था कि किस भाषा में यहाँ पे इन लोगों से वार्तालाप किया जाए, क्योंकि अपॉर्चुनिटी मेरे एक दोस्त है जो उत्तर प्रदेश से है और एक हिमाचल से जो यहाँ पे ज्वाइन टीचर्स है, उनके सामने कौन से अपॉर्चुनिटीज है और उसके अलावा जो न्यू टेक्निक्स है, कौन से टूल्स है, इनके बारे में मुझे लगा कि शायद मराठी में अगर बोलूं और उन्हें अगर समझ आए तो मुझे लगता है बहुत जरूरी होगा इसलिए. और हो सके तो मैं उनके लिए भी, चाहे एक हमारे दोस्त है, उन्होंने मनीष मिश्रा जी, उन्होंने भी कहा था कि शायद हम एक इंटरनेशनल सेमिनार करें, तो मैं वहाँ पे इसी विषय पे वहाँ पे चर्चा करूंगा. तो वो मेरा हिंदी या अंग्रेजी में होगा या तो मैं मोस्टली हिंदी में उसे करने की कोशिश करूंगा. और इसलिए मैं आप सभी का, हिंदी भाषिक जो भी कोई आज यहाँ पे सहभागी हूँ, उन सभी का मैं स्वागत करता हूँ. लेकिन आप आप सभी को मैं कहना चाहता हूँ कि कृपया आप ये सेशन ना छोड़े, क्योंकि जो मेरे स्लाइड है, मैं स्लाइड से बातें करना चाहता हूँ. उन स्लाइडों से आपको शायद लगभग लगभग जो स्लाइड मैंने पूरे आपके लिए अंग्रेजी में किया है उनके और वो आपको बहुत ही अच्छे से समझ आएगी. और ये जो न्यू टेक्निक्स है या न्यू टूल्स है, इन सब के बारे में जितना हो सके उतना आपको जितनी अच्छे से जानकारी हो उसका आप प्रयोग कर सके, ये मेरा उद्देश्य है. और इसलिए मैं आपकी क्षमा चाहता हूँ और मैं मराठी भाषा में यहाँ पे वार्तालाप करना चाहता हूँ. प्रथम तर मी सर्वांचं स्वागत, ये मेरा उद्देश आहे आणि मी सरळ विषयाला सुरुवात करतो. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी एक गोष्ट तुम्हाला नमूद करायला हरकत नाही. काय आणि मी आज हे जे काही संकट आलेले आहे त्या संकटात आपण अगदीच पूर्णतः बदलत चाललेलो आहे आणि या बदलत चाललेल्या व्यवस्थेत शिक्षण व्यवस्था बदलणार नाही अशी गोष्ट होणारच नाही आणि त्यातल्या त्यात शिक्षकांची ही सर्वात मोठी जबाबदारी आहे. त्यामुळेच मी आजचा विषय इथे ठेवलाय की नव्या संधी शिक्षणा शिक्षणासाठी नव्या संधी आणि त्यातल्या ज्या काही नवीन टेक्निक्स आहेत त्यांना नेमकं कशा पद्धतीने वापर करता येईल, हा माझा एकंदरीत विषय आहे. आणि त्यामुळेच आपण जर मी सरळ माझ्या पीपीटी कडे येतो, ते आज हे जे काही संकट आलेले आहे त्या संकटात आपण अगदीच पूर्णतः बदल मी असा विषय ठेवला की opportunity and new techniques tools for teachers असं म्हणत असताना मुख्यतः माझे उद्दिष्ट काय आहे? उद्दिष्टाचा जर विचार केला तर अगदी एका वाक्यात उद्दिष्ट माझं ना त्याच्या पलीकडे जायचं ना त्याच्या अलीकडे आपल्याला यायचंय. अगदी सोप्या भाषेत सोप्या गोष्टी समजून घेणं हे एकमेव उद्दिष्ट आहे. मोठ्या मोठ्या उद्दिष्टांची मी इथे चर्चा करणार नाहीये, कारण की माझं नेहमी एक मत असतं किंवा माझं एक नेहमी एक मत आहे की आपण छोट्या गोष्टीला, साध्या गोष्टीला नेहमी अवघड करण्याची आपल्याकडे खूप मोठी परंपरा आहे, ती थोडीशी बदलायला हवी. आणि त्यामुळे माझं एकमेव उद्दिष्ट असेल की साध्या गोष्टीला, ज्या नवीन टेक्निक्स आहेत त्याला मराठी भाषेत, मराठीचा प्राध्यापक असेल, अगदी विज्ञानाचा प्राध्यापक असेल किंवा कॉमर्सचा प्राध्यापक असेल किंवा अगदी मॅनेजमेंट किंवा अगदी सायन्सचा एखादा शिक्षक असेल, त्यांना सगळ्यांना याचा काहीतरी वापर होऊ शकतो. हा प्रमुख किंवा हे प्रमुख उद्देश माझे असणार आहे आणि ते सगळं सोप्या भाषेत समजून घेणं. टेक्निक्स तर आपल्याला अनेक लोकांना माहिती आहे. खरं तर मोबाईल हे एक असं जग आहे की ज्याच्याशिवाय आपण राहू शकत नाही असे कोणी अत्यंत मोठ्या व्यक्तीने सांगितलेलं. मोठे कशाला, दैनंदिन जीवनात तुमच्या आणि माझ्या दैनंदिन जीवनात मोबाईलचं अस्तित्व खूपच आगळे वेगळे झालेले आहे. त्यामुळे त्यांना आपल्याला नाकारून चालणार नाहीये. परंतु या मोबाईलच्या माध्यमाने आपल्याला काय नेमकं करता येईल हा माझा उद्देश उद्देश आहे. त्यामुळे जर आपण थोडंसं जर विचार केला, अगदी सरळच, थोडंसं विषय खूप मोठा आहे, त्या प्रत्येक विषयाला मला स्पर्श करणं होईल की नाही मला माहित नाही एका तासात, परंतु मी प्रयत्न करेल की याला हे करण्याचा. त्यामुळे जास्त विषयाची अवांतर चर्चा न करता आपण सरळ डायरेक्ट विषयाकडे येऊया. म्हणून म्हटलं की सोप्या भाषेत सोप्या गोष्टी समजून घेणं हा आपला जर उद्देश जर आपण ठेवला तर कोणतीही गोष्ट, जगातली कोणतीही गोष्ट आपल्याला सहजपणे शिकता येऊ शकते.
आणि मी प्रश्न लोकांचे ऐकतोय की सर आम्ही मराठी शिक्षक आहोत, इंग्रजीची अडचण आहे. मग त्यावरच माझा हा सेशन असणार आहे आणि यावरच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीची प्रश्नांची उत्तरं नक्की मिळतील आणि तुम्ही नक्की यानंतर काहीतरी एक फायदा करून घ्याल. आणि त्यामुळेच माझं पहिलं जे काही जे काही टूल्स म्हणता येईल किंवा जे काही सॉफ्टवेअर म्हणता येईल की आपण शिक्षकांनी खरंच त्याचा वापर करून काय केलं पाहिजे. म्हणजे मी बघा ज्या ठिकाणी आता महाविद्यालयात आहे आणि त्या महाविद्यालयातली माझ्या वर्गांची रचना किंवा मी जे काही वापरतोय किंवा जे काही माझ्याकडे फक्त पीपीटी किंवा प्रोजेक्टर एवढाच प्रकार नाही, तर त्याच्या पलीकडे खूप सारे टूल्स आहेत, त्याचा नेमका वापर कसा केला जातोय. आणि जिथे विद्यार्थ्यांची संख्या वाढतीये, खरं तर असं म्हटलं जातं की विद्यार्थ्यांना आपण ओढून आणायचं का, काही गरज नाही विद्यार्थ्यांना ओढून आणायची आपल्याला. शिक्षकांनी हे पहिल्यांदा लक्षात घेणं गरजेचं आहे. खरं तर माझे सगळेच अगदी गुरुवर्य, अगदी माझ्या शिक्षक ज्यांनी मला शिकवले ती सगळी लोकं आहेत आणि त्यांच्याशी माझी ही चर्चा होत राहायची की आम्हाला बळजबरीने विद्यार्थी वर्गात आणायला नको, सहजतेने यायला हवं. परंतु काय झाले, नोकरी आणि या सगळ्याच्या माध्यमाने आपण त्या सगळ्या शिक्षण व्यवस्थेला नोकरी हा शब्द जोडल्यामुळे कुठेतरी शिक्षण व्यवस्था मागे पडली की काय हा प्रश्न मला स्वतःला पडतो एक तरुण म्हणून. त्यामुळे सोप्या गोष्टीत शिक्षकांनी सोप्या गो सोप्या वस्तूंचा किंवा सोप्या टेक्निक्सचा, सोप्या टूल्सचा कशा पद्धतीने वापर करावा याची आपली चर्चा आहे. म्हणून पहिलं टूल्स जे आहे ते आहे एसे टायपर. सहजपणे शिकता येऊ शकते. आणि मी प्रश्न लोकांचे ऐकतोय की सर आम्ही मराठी, आपलं अवघं विश्व बदललंय, आपली विचाराची पद्धत बदलली, आपली जीवना जगण्याची पद्धत बदलली आणि या सगळ्या बदला बदलामध्ये आपल्याला एक वेगळी भूमिका घ्यायला लावणारे हे इंटरनेट इंटरनेट क्षेत्र आहे. त्यामुळे एसे टायपर काय करते, अगदी दहा ते पंधरा पानं किंवा पाच सहा पाने एका मिनिटात तुम्हाला लिहून देऊ शकते. ते म्हणजे कसं किंवा काय की समजा एसे टायपर, आता तुम्हाला वेब इथे दिसत असेल की वेबसाईट आहे एसे टायपर म्हणून आहे. काय आहे की तिथे तुम्हाला काय करायचं, पुढेच आहे तुम्ही एक ही ही वेबसाईट आहे, प्रामुख्याने तुम्हाला दिसत असेल की ही प्रमुख वेबसाईट आहे. इथे काय करायचंय की ओव्हनो आणि त्याच्यानंतर काय की इथे एक लाईन दिलेली आहे जी काही तुम्हाला दिसत असेल आणि त्या लाईनच्या खाली काय करायचंय तुम्हाला इथे फक्त तो विषय टाकायचा, कुठला की मी आता म्हटलंय the college किंवा the education system किंवा समजा असं काहीतरी असेल. खरं तर असा प्रश्न तुम्हाला निर्माण होऊ शकतोय की असं काही मराठीत आहे का, असं काही हिंदीत आहे का, याची उत्तर मी तुम्हाला देणार आहे, परंतु याच्यावर आपण चर्चा करूया. तर इथे समजा केमिस्ट्री असेल, मॅथ्स असेल, माफ करा मॅथ्स, केमिस्ट्री असेल, सायन्स असेल, कॉमर्स असेल, काहीतरी समजा त्याला एक काहीतरी लिहायचंय तर तिथे इथे टाकून द्यायचंय आणि आपल्या लॅपटॉपवरची कुठलीही की किंवा कुठलीही काय करायचंय फक्त प्रेस करून धरायचंय किंवा आपण टाईप करतोय असं काहीतरी दाखवायचंय. तुम्हाला सांगतो आपलं अवघं विश्व बदललंय, आपली विचाराची पद्धत बदलली, आपली जीवना जगण्याची पद्धत. आता तुम्ही म्हणाल की प्रमोद हे काय प्रकार आहे, हा काय प्रकार आहे, आपण तर शिक्षणाची एक वेगळी भूमिका मांडणं गरजेचं आहे आणि तू शॉर्टकट शोधून आमच्या समोर ठेवतोय. मुळात कसं आहे, पहिल्यांदा हे लक्ष हे लक्षात घेणं गरजेचं आहे. मी पहिल्यांदा म्हटलं की आपण कोणतीही संस्कृती ती समृद्ध केव्हा होते त्याचे एक एक ही गोष्ट असते. मी नेहमी मला नेहमी वाटतं कोणती संस्कृती जेव्हा समृद्ध तेव्हा समृद्ध होते जेव्हा ती इतर संस्कृतीच्या संपर्कात येते.
आणि ते जेव्हा ती संस्कृती इतर संस्कृतीच्या, इतर समाजाच्या, इतर एका वेगळ्या गोष्टीशी संपर्क येतो, भाषेची देवाणघेवाण होते, तेव्हा ती मूळ जी संस्कृती आहे तिची काय होते, तिची प्रगती होते, त्यातला माणूस खूप डेव्हलप होतो. त्यामुळे हे खूप गरजेचं आहे. आणि इथे काही आपल्याला असं नाहीये की चला असं काही म्हणजे इथे मी म्हटलंय की आपल्याला हे स्वीकारणं खूप गरजेचं आहे आणि हे शॉर्टकट नाहीये किंवा हे काही गोष्ट नाही. खूप वेळा आपल्याला असं वाटतं की आपण काय नेमकं आलंय आणि काही करू शकतोय का, म्हणून हा ऍप किंवा ऍप नव्हे किंवा हे जे काही एसे टायपर ही वेबसाईट ही तुमच्यासाठी खरंच उपयुक्त आहे, अगदी शिक्षकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि घरातल्या तुमच्या अगदी मुलांसाठी. अशा अनेक गोष्टी आहेत. मी फक्त एवढंच सांगत नाहीये, तर अनेक गोष्टी आहेत. म्हणजे हिंदीसाठी आता तुम्ही म्हणाल की प्रमोद मग मराठीत आणि हिंदीत आहे का? त्याचं दुर्दैव असं आहे की मराठीत आणि हिंदीत आम्ही तयार केलं नाही, आम्ही जात नाही तिथपर्यंत, आमचे विद्यार्थी, आमचे शिक्षक तिथपर्यंत जात नाही. त्यामुळे कुठेतरी या गोष्टी आपण तयार करणं गरजेचं आहे, तुम्ही आणि मी तयार करणं गरजेचं आहे. मी आमचे विद्यार्थी, आमचे शिक्षक तिथपर्यंत जात नाही, त्यामुळे कुठेतरी या गोष्टी जी काही स्क्रीन बघत आहात अशा प्रकारच्या गोष्टी आमच्या विद्यार्थ्यांना मराठीचा का असेना, तो सायन्सचा का असेना किंवा कुठल्याही भाषेचा का असेना, त्याला हे करणं गरजेचं आहे किंवा त्याला कशा पद्धतीने करता येईल हे कर म्हणजे आपण ते सांगणं गरजेचं आहे. त्यामुळे हे शॉर्टकट वगैरे काही नाहीये, ही एक चांगली संधी आहे. आपण या संध्यांना बघायचंय, संधी म्हणून बघायचं आपल्याला. शॉर्टकट बघा, टीका होत राहणार आहे, काय ही इंटरनेट आहे, आम्ही म्हणजे याच्यावर बोलणारच आहे, परंतु या सगळ्या गोष्टीला संधी म्हणून कसं बघता येईल. कसं असतं, आपण बघण्याची नजर असते किंवा बघण्याचा दृष्टिकोन असतो, तुम्ही ठरवाल तशी ती गोष्ट होईल. म्हणून पहिला जो काही मुद्दा आहे म्हणजे मागच्या वेळेस मी एका ठिकाणी लेक्चर दिलं होतं आणि त्या त्या लेक्चरमध्ये दोन ठिकाणी मी लेक्चर दिले होते आणि दुसऱ्या लेक्चरला काही लोकांनी पुन्हा तिथे आलेत आणि आज तीच लोक पुन्हा इथे सुद्धा आलेत. तर ते मला काहींचा फोन आला तर ते म्हणत होते की प्रमोद सर आम्ही काय केलंय की वही आणि पेन घेऊन बसलोय. मी म्हटलं का, तुम्ही जे सांगतात ना ते आम्ही ना ते नोट डाऊन करून घेतो, त्याचा आम्ही दैनंदिन वापर करतो. त्याच्यामुळे कदाचित तुम्ही असं करत असाल तर उत्तमच, परंतु हे शॉर्टकट वगैरे नाहीये आणि त्यामुळे एसे टायपर हे तुमच्यासाठी एक संधी आहे. पुढे चलूया. पुढे काय आहे, डिक्टेशन I ओ. बघा, डिक्टेशन I ओ नाव लिहून घेऊ शकता. काय डिक्टेशन I ओ? आपण म्हटलं ना, मी म्हटलं ना की मरा इंटरनेटवर, मोबाईलवर आणि जे काय तुमच्या समोर लॅपटॉप आहे, डेस्कटॉप आहे आणि तुमचा वर्ग आहे आणि तुमचे विद्यार्थी आहे, तुमचे महाविद्यालय, तुमची संस्था आहे, ही तुमच्यासाठी शिक्षकांसाठी सर्वात मोठी संधी आहे. शिक्षण संस्था आहे, महाविद्यालय आणि विद्यार्थी ते थेट इंटरनेट या सगळ्यांची एक सूत्र आपल्याला जुळवता आले पाहिजे.
आणि जेव्हा ही सूत्र तुम्हाला जुळवता येतील ना, माझ्या महाविद्यालयाचं उद्दिष्ट काय आहे किंवा माझ्या भागातला कोणता ग्राम, म्हणजे बघा हा प्रश्न येतो माझ्याकडे की सर आम्ही ग्रामीण भागातले विद्यार्थी आहोत, ग्रामीण भागातले शिक्षक आहोत. कुणी सांगितलं तुम्हाला विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांना ते हे करण्यासाठी? माझा पहिला पहिला मुद्दा तुम्हाला इथे क्लिअर करतो किंवा सांगण्याचा उद्देश आहे, विद्यार्थ्यांना तुम्ही बळजबरीने अशा काही गोष्टी करायला लावू नका. पहिल्यांदा तुम्ही सुशिक्षित व्हा त्याविषयी. पहिला मुद्दा माझा असेल, म्हणून मी म्हटलं की विद्यार्थी नसेल इथे तरी चालेल, परंतु माझ्यासाठी मला शिक्षक हवा इथे. माझ्या शिक्षकांना हे कळलं पाहिजे. त्याच्यामुळे पहिल्यांदा आपण सुशिक्षित व्हा, कारण मोबाईल आपल्याकडे आहे. तुम्ही म्हणता ना की आमच्या विद्यार्थ्यांकडे म्हणजे बघा पर्याय कसे आपण काढतो, बघा काय पर्याय काढतो किंवा आपण काय बोलतो की आमच्या विद्यार्थ्यांकडे मोबाईल नाही, गरीब आहे, आदिवासी आहे. महाविद्यालयात येतो तो विद्यार्थी, बस झालं. तुमचं महाविद्यालय तुम्हाला इंटरनेट पुरवतंय, खूप झालं, अत्यंत महत्वाची गोष्ट झाली. तुमच्याकडे मोबाईल नावाचं काही तो यंत्र आहे आणि तो पण अँड्रॉइड नावाची गोष्ट असेल, स्क्रीन टच करणारे असेल, मग कशाला तुम्हाला विद्यार्थ्यांपर्यंत जायचंय? त्या विद्यार्थ्यांना तुम्ही वर्गात एक वेगळ्या पद्धतीने व्हर्च्युअल क्लास तुम्हाला करायचंय. त्या क्लासला खरं तर भिंती सजवायच्या नाहीये, तुम्हाला शिकवताना त्या गोष्टी आणायच्यात. म्हणूनच अशा तंत्रज्ञानाचा, या इंटरनेटचा आपल्याला पुरेपूर वापर करायचा आहे. त्यामुळे मुद्दा दुसरा क्रम दुसरा मुद्दा आहे डिक्टेशन आयो. काय डिक्टेशन आयो? अनेक लोकांना माहित असण्याची शक्यता इथे. तुम्हाला माहिती आहे की आपण जे बोलतोय, समजा मी आता जे बोलतोय ते टाईप होऊ शकते, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण मी जितक्या स्पीडने बोलतोय इतक्या स्पीडने टाईप होऊ शकते का? नाही होणार. का? माझी गती आणि तिथे दिलेलं सॉफ्टवेअर याची कुठे जुळवणूक होत नाही. परंतु त्याच्यावर मी अनेक सॉफ्टवेअर बघितले आणि त्या सॉफ्टवेअर नंतर मी मागच्या लेक्चरला एका ठिकाणी असं म्हटलं होतं, स्पीच नोट नावाचं एक ॲप सांगितलं होतं. स्पीच नोट काय सांगते आपल्याला की स्पीच नोट मध्ये तुम्ही काय करू शकताय की तुम्ही आवाज देऊ शकताय आणि तिथे टाईप होणार आहे. लिहिण्याची गरज आहे का? म्हणजे या पेनने मी लिहिण्याची गरज आहे का? म्हणजे तुम्ही आताही प्रश्न करू शकता, लेखनाची संस्कृती नष्ट व्हायला लागली. हे बघा, हा तुमचा प्रश्न आहे, मला संधी दाखवायचा प्रश्न आहे. त्या संधीचा आपल्याला वापर करायचा. लेखन, वाचन संस्कृती, लेखन संस्कृती कुठेही संपणार नाहीये. शिक्षण व्यवस्था कुठेही बदलणार नाही. भीती बाळगू नका. मुळात ह्या संध्या आपल्याला आपल्याकडे वापरायच्या. अशी कुठली भीती वापरू नका तुम्ही किंवा अशी घेऊ नका. काय होणार आहे उद्या, शिक्षण व्यवस्था बदलेल का? एक माझ्याकडे मला मला सहज वाटलं, मी एका वाक्यात मी एक एका वर्गात मी एक विधान केलं होतं, पंचेंद्रियांनी शिकवणं आणि ऑनलाईन शिकवणं याच्यात खूप फरक असतो. पंचेंद्रियांनी बोलणं, मी तुमच्या समोर जर पंचेंद्रिय म्हणजे मी पूर्णतः माझ्या सर्व इंद्रियासहित तुमच्या समोर बोलत असेल, ते बोलणं खूप वेगळं असतं आणि ऑनलाईन मध्ये बोलणं खूप वेगळं असतं. मान्य आहे मला, याच्यात काहीही म्हणजे असं हे नाहीये किंवा याच्यात काही असं खूप काही गोष्ट नाही. म्हणजे याच्यावर तुम्ही घेऊ शकता असं की प्रमोद पंचेंद्रियांचा काय प्रश्न आहे, आणि दुसऱ्या बाजूला मी काय शिकवतोय, बॉडी लँग्वेज शिकवतोय. मुळात काय आहे, बॉडी लँग्वेज शिकवताना सुद्धा हे बघा, हे पर्याय आहेत आपल्याला.
या पर्यायांचा आपल्या वर्गात वापर करायचा आहे. वर्ग बंद होणार नाहीये किंवा तुमचे कुठलेही कोणतीच गोष्ट बंद होणार नाही, ती चालणार आहे, फक्त या गोष्टींचा वापर करायचा आहे. म्हणून डिक्टेशन आयओ काय आहे की समजा तुम्ही एक सायन्सचे टीचर्स आहात, कॉमर्सचे टीचर्स आहात, किंवा तुम्ही एक आर्टिकल लिहायचं, रात्रीची वेळ आहे, तुमच्या हाताला काहीतरी लागलंय किंवा तुम्हाला असं वाटतं की यार प्रमोद मला कंटाळा येतोय, मी काय करतो आता की एक काम करतो, बेडवर झोपल्या झोपल्या मी टाईप करू शकतोय का? हो, करू शकताय. अगदी अंधारात, अंधार, लाईट बंद करायची, फक्त लॅपटॉप घ्यायचा आहे आणि तिथे बोलत राहायचं, ते टाईप होत राहते. म्हणून हा डिक्टेशन आयओ नावाचा सॉफ्टवेअर आहे, अत्यंत सुंदर सॉफ्टवेअर आहे. याच्या म्हणजे खूप सारे, म्हणजे मी असं तुम्हाला हे काही निवडकच का सांगतोय, ज्याचा तुम्ही तुमच्या वर्गात वापर करावा, ज्या प्राध्यापकांनी तुम्ही काय करावं की चला की आता बघा इथे इंग्लिश ऐकणारी बरीच लोक आहेत, म्हणजे मला वाटतं की ठीक आहे ना की तुम्ही एक आर्टिकल लिहिताय ना sir, you can do it यार, प्लीज ट्राय करा, एकदा ट्राय करून बघा तुम्ही. आणि तुम्हाला जर खरंच म्हणजे आमच्या प्राचार्यांशी मी आत्ता नुकतंच बोलत होतो आणि ते म्हणले प्रमोद मी तर काही ते वेगळं वापरतोय, मायक्रोसॉफ्टचे वगैरे काही टूल्स वापरतोय. मी म्हटलं सर हा एकदा वापरा. आणि त्यांनी मला सांगितलं प्रमोद खूप छान गोष्ट, म्हणजे आमचे एक गुणाजी देसाई म्हणून आमचे कोकणी विभागाचे प्रमुख आहेत, तर त्यांनी सुद्धा सांगितलं प्रमोद किती चांगली गोष्ट आहे, मी घरात झोपल्या झोपल्या हे टाईप करतोय. टाईप करण्याची बोटाचे प्रश्न प्रश्न आहे. म्हणजे डिक्टेशन आयओ हा एक अत्यंत सुंदर ऍप तुमच्या, माफ करा, ही वेबसाईट आहे, ऍप नाहीये. ऍप जर तुम्हाला हवे असेल तर स्पीच नोट म्हणून, पण स्पीच नोटवर मला तितकंसं काही महत्वाची काही वाटलेलं नाही किंवा ते मला तितकंसं प्रभावी वाटलं नाही. त्यामुळे डिक्टेशन आयओ नाव तुम्ही आता सुद्धा तपासून घेऊ शकताय आणि त्यावर बघू शकताय. अनेक भाषा आहेत. समजा मी वेबसाईट दाखवतो, ही आहे त्याची फ्रंट पेज डिक्टेशन आयओ. काय करायचंय इथे बघा, तुम्हाला म्हणजे मी आता असंही सांगणार नाही की तुम्ही काय करायला पाहिजे किंवा काय नाही. लॉन्च डिक्टेशन म्हणून त्याच्यावर क्लिक करायचे, तुम्हाला सर्च करायचं, ह्या गोष्टी मी काही सांगणार नाही की कसं करायचं, काय इन्स्टॉल करायचं, याच्यासाठी मला स्वतंत्र एक वर्कशॉपच घ्यावं लागेल की तुम्ही काय करू शकताय. मला फक्त तुम्हाला कल्पना द्यायची आहे आणि तुम्ही शोधा. म्हणून मी काय केलंय, नेहमीसारखी पीपीटी, नेहमीसारखं माझं जे मनोगत आहे तसं नाहीये, कारण मी साहित्यिक दृष्टीने अनेक वेळा बोलतो, सामाजिक दृष्टीने अनेक वेळा बोलतो, राजकीय दृष्टीने अनेक वेळा बोलतो, परंतु आज मला बोलण्याची एक वेगळी संधी मिळाली आहे. आणि ते मला महत्वाची गोष्ट काय बघा, एक तुम्हाला सांगतो, हरकत नाही. आपल्याकडे काय चर्चा करणारे लोक खूप आहेत, हे वास्तव आहे, याला नाकारायचं अजिबात गरज नाहीये. आणि मला स्पष्ट बोलण्याची सवय, आपल्याकडे चर्चा खूप करतात, परंतु नेमकं अंगीकारायचं कसं किंवा त्याचा वापर करा करायचं कसं हे सांगितलं जात नाही. त्यामुळे चर्चा थांबवा, आता वापर करा, कारण चर्चा खूप झाली आहे. प्रसार माध्यमाची चर्चा केव्हापासून चालू आहे? नव्वद सालापासून चालू आहे. प्रसार माध्यम, प्रसार माध्यमाची व्याख्या, प्रसार माध्यमाचे प्रकार, सोशल मीडिया, सोशल मीडियाचे वगैरे वगैरे. ठीक आहे, आता आता पुढे या, आता आपण काय करूया, जरा पुढे जाऊया.
अत्यंत सर्वसाधारण माणसाला सुद्धा या ऍपचा वापर करता आला पाहिजे. माझ्या गावातली माणसं माझ्या महाविद्यालयाशी अटॅच झाले पाहिजे. माझ्या तालुक्यातली वेगवेगळी समाजातली लोक माझ्या महाविद्यालयाशी जोडली पाहिजे. महाविद्यालय फक्त किंवा शैक्षणिक संस्था फक्त विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक नाहीये. आमच्याकडे बघा की आम्ही वृद्धांसाठी एक वेगळ्या प्रकारचा कोर्स तयार केलाय, वृद्धांसाठी कोर्स बघा. आणि याच्यामध्ये आम्ही सगळे सहभाग, आम्ही सगळे आहोत. मुळात सांगण्याचा उद्देश काय की आपल्याला स्वरूप बदलणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे ठीक आहे, इकडे मुद्द्याकडे येऊया. डिक्टेशन आयो काय आहे की तुम्हाला तिथे टाईप करायला, जे बोलतोय ना आपण तेच बोलताना आपण टाईप होऊ शकते. अत्यंत सुंदर ऍप्लिकेशन आहे आणि हे ऍप्लिकेशन सुद्धा तुम्ही इन्स्टॉल इन्स्टॉल करण्याची गरज नाही. त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, जायचंय वेबसाईटला जायचंय, तुम्ही वेबसाईट बघू शकताय. वेबसाईटला गेलात की तुम्हाला लगेच सरळ लॉन्च डिक्टेशन म्हणून दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचंय आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय होऊ शकतंय, ती गोष्ट वापरता येऊ शकते. कशी, हे बघा. आता तुमच्यासमोर दुसरी स्लाइड दिसते. इथे नेपाळी, हिंदी, बांगला, गुजराती, त्याच्यानंतर अनेक आणखीन वेगवेगळ्या दक्ष दक्षिणेकडची भाषा, ह्या भाषा तुम्हाला दिसून येऊ शकतात. मी असं म्हटलेलं नाहीये की फक्त मराठीसाठीच किंवा हिंदीसाठीच किंवा इंग्रजीसाठी उपयुक्त आहे, हे सगळ्यांसाठी उपयुक्त आहे. एकदा प्रयत्न करून बघा, तुम्हीच म्हणाल प्रमोद सर अत्यंत उपयुक्त ही वेबसाईट आहे. आहे तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहित असेल, बऱ्याच जणांना माहिती असण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ऍपचा तुम्ही वापर करू शकताय. आणि इथे बघा आणखीन एक थोडीशी एक तुम्हाला एक कल्पना देतो. काय करायचंय फक्त यामध्ये की जर समजा तुम्ही जे टाईप केलेले आहे ते टाईप करायचंय आणि ते काय करायचंय इथून कॉपी करायचंय. कॉपी करून तुम्ही वर्ड फाईल मध्ये पेस्ट करायची. थोडंसं एक व्याकरणिक चुका होतात. ज्या ठिकाणी आपण हिंदीचा पूर्णविराम आहे तिथे मराठीचा पूर्णविराम, जसं मराठीचा पूर्णविराम आहे तसा इथे हिंदीचा पूर्णविराम येतो आणि काही व्याकरणिक चुका तुमच्या उच्चारामुळे होतात. बघा मी नेहमी असं म्हणतो की उच्चारासाठी काही करता यायला पाहिजे का? मी नाटकाचा विद्यार्थी आहे, नाटकासाठी आमच्याकडे पेन्सिल एक्सरसाइज असायची की उच्चारासाठी काय करायला पाहिजे. असो, परंतु एकंदरीत काय तुमचे उच्चार जर उत्तम असतील तर तुम्हाला काही अडचण येणार नाहीये आणि किती तुमचा आवाज बसका जरी असला तरी याच्यात छान पद्धतीने टाईप होऊ शकतंय, अगदी पानाची पानं. त्यामुळे हे दोनही जी काही वेबसाईट आहेत हे शिक्षकांसाठी मला वाटतं खूप उपयुक्त आहे. त्यानंतर आपण तिसऱ्या मुद्द्याकडे वळूया. तिसरा मुद्दा आहे गुगल क्लास.